देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
शपथ घेतो की भारतीय घटनेचा मतदान करण्याचा जो अमूल्य अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा कोणत्या परिस्थितीत वापर करेन. मतदान करून आपला उमेदवार निवडण्याचा राष्ट्रीय जबाबदारी आहे. मी अशी शपथ घेतो की देशाकरिता जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकणाऱ्या सर्वोत्तम उमेदवाराची निवड करेन. करण्यासाठी मी माझ्या कुटुंबातील सदस्यांना तसेच माझ्या परिचित व्यक्तींना मतदान कर.
उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा, काढा कुणीतरी तो उपाय. पाढे बोलण्याची लागली घाय, देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमावीन नाव महान, पूर होईल माझं सपान, लवकरच मार्गी लागल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
टन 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 टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
की चलो स्कूल तुमको पुकारे, पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा,
यूनिफॉर्म भी तुम्हारी।
स्कूल देगा, स्कूल देगा।
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले,
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम,
थोड़ा सा भी जो चले।
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे टीचर है ऐसे भले।
सच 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 रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर न बच्चों को मारे।
आपण मतदार आहात, त्यामुळे मला असं म्हणायचंय, हे ऐक जरा मतदारा, हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. गेला जुना काळ नवी मशीन ही आली, कसं बटन दाबावर याची ट्रेनिंग झाली. गेला जुना काळ नवी मशीन ही आली, कसं बटन दाबावर याची ट्रेनिंग झाली. मतदानाचा अधिकार तुला दिला संविधानानं, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. हे ऐक जरा मतदारा, हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कोणी तुम्हाला प्रलोभन देतील, कोणी पैशाचा आमिष दाखवतील, तर त्याला तुम्ही आपण बळी पडू नये म्हणून म्हणायचंय.
नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव, नको कुणाची ही सक्ती, नको करू भाव. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव, नको कुणाची ही सक्ती, नको करू भाव. नको घेऊ मताचे पैसे, नको घेऊ मताचे पैसे, का उगाच मिंधे पण. नको घेऊ मताचे पैसे, उगाच मिंधे हक्काच मतदान. हे ऐक जरा मतदारा, हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. धन्यवाद.
मोठ्या मुली बसवल्या होत्या मॅडम, आठवीच्या मुली बोलायला सरांनी आणि ते शाळेत उशीर झाल्यामुळे त्यांनी मुलींना आवडलं.
लाइब्रेरी में जो पढ़ना हो
स्कूल देगा, स्कूल देगा।
दोपहर में खाना भी तो
अरे स्कूल देगा, स्कूल देगा। पढ़ना भी है और है खेलना भी है, दोनों बातें यहाँ।
ध्यान उनका भी पूरा रखा गया है, ये जान ले लड़कियां।
वो जो पढ़ेंगी, जो आगे बढ़ेंगी, तो बदलेगा हिंदुस्तान.
घर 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 शिक्षा जब पहुंचेगी स्कूल की, शक्ति पाएंगे निर्बल भी सारे.
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
चलो स्कूल तुमको पुकारे.
चलो स्कूल तुमको पुकारे, चलो स्कूल तुमको पुकारे.
शिक्षा मेरा अधिकार है.